तर हाय नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? I hope चांगलेच असतील. मी पण चांगले आहे, तुम्ही पण चांगले आहे आशा करते आणि चांगलेच राहावा. किती काही माणसाला दुःख असो सुख असो, माणसाने नेहमी हसतच राहायला पाहिजे. हसणं हे माणसाला गरजेचं आहे. आणि नशीब प्रत्येकाच्या नशिबात आहे ना, काही ना काही लिहून ठेवलेलं असतं, काही ना काही होत असतं. शेवटी आपल्या कर्माप्रमाणे आपल्याला फळ भेटत असतं म्हणायचं. कोण सुखी आहे म्हणून कोणाकडे बघायचं नसतं आणि कोण दुःखी आहे म्हणून त्यांच्याकडं पण नाही का, कुणाला कोणी दुःखी असेल तर त्यांना पण नावं नाही ठेवायचं, कारण प्रत्येकाला सुख दुःख हे येतच असतं. त्यामुळे कुणाला नावं ठेवून पण काही होत नसतं. आपण आपलं नाही का राहायचं. आता काय सांगायचं म्हणलं तर आता काय सांगू बघा, कसं असतं माहिती आहे का तुम्हाला, माहिती आहे का मला तर नाही का, मी माझं तर दुःख कधीच मांडत नाही तुम्हाला. का मांडत नाही सांगू का? नेहमी तुम्हाला मी हसत दाखवते, मी खूप सुखी आहे, खूप सुखी आहे. पण सुखी नसतं माणूस, प्रत्येक माणूस हा दुःखी असतोच. काही का कारणाने तो दुःखी असतो, पण असतो. आणि कसं आहे, हे इंटरनेटवर कसं सगळ्याला दुःखाचं भांडवल करून सांगण्याचं काही अर्थ नसतो. आणि जे व्हिडिओ दाखवतात माणसं की आम्ही असं तसं, प्रत्येक गोष्ट हां सांगतात माणूस असं आहे तसं आहे, पण प्रत्येक गोष्ट काही सांगत नसतात नाही का. जेवढं आहे तेवढं दाखवत असतात, बाकीचं काय दाखवत नसतात. मग तुम्ही त्याच्यावरनं एवढं हे नाही करायचं. प्रत्येकाला दुःख आहे, कोणी सुखी नाही, एवढं मात्र ध्यानात ठेवा. जसा दिसतो तसा माणूस कधीच नसतो, कारण तो असतो काही ना काही कारणाने असतो दुःखी, किंवा पैशामुळं असतं, काही काही कारणामुळं असतंच, पण असतंच. चला जाऊ दे, ते विषय कट आहे, तो तर काय बोलणारच नाही मी. तर आता मी पीठ मळणार आहे आणि सकाळपासून आज स्वयंपाक नाही केला का तर आज संडे आहे. संडेचा मी उशिरा उठलेला आहे. उशिरा उठले आणि त्यातनं घरातले कामं सगळं उरकले. त्याच्यानंतर म्हणलं आता पीठ मळा आणि चपाती करा. आणि पीठ पण गव्हाचं पीठ म्हणजे काल मी दळून आणले, पीठ संपलं होतं, तर 3 किलो यांना गहू आणून दिले. त्यांचं पेमेंट नाही झालं. तुम्हाला तर माहिती आहे आज हे एकट्यावरच मी तर 1 रुपया कमवत नाही, तुम्हाला तर चांगलं माहिती आहे. कारण मी कुठं कुठं कामाला जात नाही. झालं आता एप्रिलपर्यंत नाही कुठं काय करणार. त्याच्यानंतर माझं प्लॅनिंग चाललं आहे कुठंतरी कामाला जायचं काहीतरी नाही का. एकट्यावर तर घर नाही भागत, तुम्हाला तर चांगलं माहिती आहे. आणि झालं फेसबुकचं तर आत्ताशी पेमेंट चालू झाले, ते तर थोडंसंच आले, ते तर काय एवढं माझं मेकअपवरच पैसा, मेकअप म्हणजे माझे कपडे काय काय खरेदी केले ते 2 मिनटात पैसे संपले पण. आणि राहिला तर माझा एकटा नवरा कमवतो, एकट्या नवऱ्यावर आम्ही एवढे सगळे बसून खातो. आणि सगळे ऑलमोस्ट सगळ्यांचं तसंच असतं. पण तरी पण नाही का माणसाने एकटं एका चाकावर गाडी नाही चालत, दोन्ही चाकं चालवायलाच पाहिजे, तर दोन चाकावरच गाडी चालवते, मला तर एवढं माहिती आहे. पण आता बघू, आता काही कारणामुळं मी घरी आहे, पण घरी नव्हतं राहायला पाहिजे, ते काम आणि हे पण काम करायला पाहिजे होतं, पण चुकलं माझं, जाऊ दे आता, जे झालं झालं झालं. आता 2 महिने एवढे कसं तरी काढायचे, त्याच्यानंतर मी बाहेर पडणारच आहे, काहीतरी करणार, नाहीतर आणि ह्याच्यावर फेसबुक नाही तर यूट्यूबवर पण ध्यान देणार आहे. काय का विना काय करणारच आहे मी, असं नाही मी बसून नाही राहणार बाई. कारण मी माझं तर मी तुम्हाला कधीतरी सांगेल मी माझं काय आहे, काय आहे प्रॉब्लेम, काय नाही आहे. बायोडाटा म्हणजे नाही का लहानपणापासूनचा कष्ट काय आहे, मी ते सांगितलं ना तर मला खूप रडायला येईल, त्यामुळं मी काय आत्ता सांगणार नाही. जर नाही का हसायचं मूड आहे तर ते राहील, सांगेल मी कधीतरी तुम्हाला सगळ्या गोष्टी. चला तर आता पीठ मळून घेते आणि स्वयंपाक करू.